घरात सगळीकडे अस्वच्छता, भांडी बरण्या अस्तव्यस्त पडलेले, सोफ्यापासून कपड्यांपर्यंत प्रत्येक ठिकाणी धूळ, भिंतीवर जळमट, फुटलेल्या काचा, पाच वर्ष जुना कॅलेंडर आणि काही कागद पिवळे पडलेल्या फाईल्स. कर्नाटकच्या चित्रदुर्गमधल्या या घरात सगळ्या खुणा अस्वच्छता आणि भयान शांततेच्या होत्या. जी स्थिती घरातली होती तीच बाहेरची. अंगणातला दरवाजा तुटलेला, घराच्या दरवाजाचंही लाकूड निघालेलं, नावाच्या पाटीवर कोळ्यानं जाळं विणलेलं आणि हे घर कमी एक ओसाड वास्तू जास्त वाटत होती. अठ्ठावीस डिसेंबरला याच ओसाड वास्तूचं दार उघडं दिसलं म्हणून चित्रदुर्गमधलाच एक माणूस घरात घुसला. त्यानं दार लोटलं आणि त्याला दिसली या ओसाड वास्तूमधली मानवी अस्तित्वाची पहिली खूण, एक सांगाडा. त्या माणसानं तिकडून कल्टी मारली. आपल्या ओळखीतल्या एका पत्रकाराला याबद्दल सांगितलं. मग पत्रकारानं पोलिसांना माहिती दिली. पोलीस आले तेव्हा त्यांनाही धुळीचं साम्राज्यच दिसलं आणि मानवी अस्तित्वाची खूण म्हणून सापडले पाच मानवी सांगाडे, एकाच कुटुंबातले, आई वडील आणि मुलांचे, आणि कदाचित चार वर्षांपूर्वी मृत्यू झाले. कर्नाटकच्या या घरातल्या पाच मृत्यूंचं कारण काय समोर आले, पूर्ण गूढ उलगडलंय की नाही हेच सांगणारी ही स्टोरी. जगन्नाथ रेड्डी, वय पंच्याऐंशी वर्ष, रिटायर्ड सिव्हिल इंजिनियर. चित्रदुर्गमध्ये त्यांचं घर होतं. काहीशा रिकाम्या जागेत बांधलेलं पण टुमदार दुमजली घर. या घरात जगन्नाथ रेड्डी, त्यांची ऐंशी वर्षांची बायको प्रेमा रेड्डी, बासष्ट वर्षांची मुलगी त्रिवेणी, साठ वर्षांचा मुलगा कृष्णा आणि सत्तावन्न वर्षांचा मुलगा नरेंद्र रेड्डी असे पाच जण राहायचे. याच घराच्या दोन खोल्यांमध्ये पोलिसांना पाचही जणांचे सांगाडे सापडले. जगन्नाथ आणि कृष्णा यांचा हॉलमध्ये, प्रेमा आणि त्रिवेणी यांचा बेडवर, तर नरेंद्र यांचा दुसऱ्या रूममध्ये. यांचे सांगाडेही कुजलेल्या अवस्थेत होते. साहजिकच मृत्यू होऊन काही वर्ष उलटली होती, पण किती वर्ष? इतक्या वर्षात कुणालाच त्यांच्या मृत्यूचा अंदाज कसा लागला नाही, असे अनेक प्रश्न उभे राहिले. पण जेवढी उत्तरं मिळाली ती सगळीच धक्कादायक ठरली. सगळ्यात पहिला प्रश्न होता, हे मृत्यू झालेत कधी? फॉरेन्सिक रिपोर्ट्स मिळण्याच्या आधीच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. त्यांनी सगळ्या घराची झडती घेतली आणि भिंतीवर दिसलं एक कॅलेंडर, दोन हजार एकोणीस सालचं. कॅलेंडर सोबतच काही लाईट बिलही होती. शेवटच्या बिलावर तारीख होती तेरा जानेवारी दोन हजार एकोणीस. त्यानंतर बिल न भरल्यामुळं रेड्डींच्या घराची लाईट कापण्यात आली होती. पण मागची चार वर्ष लाईट कापण्याबद्दल, पुन्हा सुरू करण्याबद्दल कुणीच इलेक्ट्रिसिटी बोर्डाशी संपर्क साधला नव्हता, कारण लाईट वापरायला घरातलं कुणीही जिवंत नव्हतं. पोलिसांनी आजूबाजूच्या लोकांकडेही रेड्डी फॅमिलीबद्दल चौकशी केली, तेव्हा त्यांना एकच कॉमन उत्तर मिळालं, आम्ही त्यांना शेवटचं पाहिलं होतं दोन हजार एकोणीस मध्ये. सगळ्या लिंक दोन हजार एकोणीसशी जुळल्या आणि रेड्डी फॅमिलीचा मृत्यू होऊन अंदाजे चार वर्ष उलटली हा अंदाज पक्का झाला. पण मग चार वर्षात रेड्डी फॅमिलीशी कोणीच संपर्क कसा साधला नाही? त्यांचे नातेवाईक, आजूबाजूला राहणारे लोक, कुणालाच अंदाज कसा आला नाही? कारण रेड्डी फॅमिलीचं घरच अलिप्त होतं. त्यांनी घर अशा भागात बांधलं जिथं फार वस्ती नव्हती. नव्यानं लोक येत होते, घरं बांधायची कामं सुरू होती. त्यांच्या घराजवळ मागच्या दोन वर्षात काही घरं उभी राहिली, पण रेड्डींच्या घरापासून सगळ्यात जवळचं घरही शंभर फुटावर होतं. दाट वस्ती नसल्यानं, त्यांचं घर फारसं कोणाच्या नजरेत येत नसल्यानं आणि नजरेत आलंच तरी घराचं दार कायम बंद असल्यानं त्यांची अनुपस्थिती कुणाला फारशी जाणवली नाही. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार त्यांच्या घराच्या आजूबाजूला घाणेरडा वास येत असल्याची तक्रार स्थानिकांनी केली होती. पण रेड्डी फॅमिली बाहेर असताना त्यांच्या कुत्र्याचा मृत्यू झाला असेल असं वाटल्यानं त्याकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही. कुणी थेट घरी जाण्याची हिंमतही केली नाही, कारण जगन्नाथ रेड्डींचं घर अलिप्त होतच, पण त्यापेक्षा अलिप्त होती रेड्डी फॅमिली. जगन्नाथ रेड्डींच्या घरातली लोक इतरांपासून कायम अंतर राखून असायची. त्यांची दोन्ही मुलं आणि मुलगी अविवाहित होती. कुणी त्यांचं दार वाजवलं तरी ते दार उघडायचं नाही, खिडकीतून बाहेर डोकवायचे आणि खिडकीतूनच लोकांशी बोलायचे. त्यांचे नातेवाईकांशीही फारसे संबंध नव्हते. दोन हजार तेरा मध्ये जगन्नाथ रेड्डींचा इंजिनियर असणारा धाकटा मुलगा नरेंद्रला चोरीच्या प्रकरणात अटक झाली. दोन हजार चौदा मध्ये त्यांचा आणखी एक मुलगा मंजुनाथचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांनी आजूबाजूच्या लोकांशी असलेला संपर्क पूर्ण तोडून टाकला असं सांगण्यात येतं. एका नातेवाईकानं रेड्डी फॅमिली एका आश्रमात जाणार होती, त्यांचा कॉन्टॅक्ट थांबला तेव्हा त्या आश्रमात गेले असतील असं वाटल्यानं आम्हीही कॉन्टॅक्ट केला नाही असं पोलिसांशी बोलताना सांगितलं. पण मग या पाच जणांचा मृत्यू कशामुळे झाला? एक कारण समोर आलं, आजारपण. घराची तपासणी करताना पोलिसांना काही कागदपत्र आणि फाईल्स सापडल्या. जगन्नाथ रेड्डींनी आपली बायको प्रेमा रेड्डी यांच्या आजारपणासाठी प्रचंड खर्च केला होता. स्वतः जगन्नाथ रेड्डी शरीरात रक्ताच्या गाठी असल्यामुळे त्रस्त होते. त्यांची मुलगी त्रिवेणीला मणक्याचा आजार होता, तर मुलगा कृष्णा लठ्ठपणामुळे हृदयविकाराचे उपचार घेत होता. घरात बँगलोर आणि इतर ठिकाणच्या हॉस्पिटलची बिलं आणि रिपोर्ट सापडले. एक ऑक्सिजन सिलेंडरही सापडला. पण आजारपणामुळे कोणाचा मृत्यू झाला असता तर अंत्यसंस्कार करायला बाकीचे सदस्य घराबाहेर आले असतेच. त्यामुळेच आजारपण हे पाचही जणांच्या मृत्यूचं कारण असू शकतं का यावर शंका उपस्थित होते. हे मृत्यू नैसर्गिक नसल्याची शंका आणखी वाढते घरात झालेल्या तोडफोडीमुळे. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार रेड्डींच्या घरात बरीच तोडफोड झाल्याच्या खुणा आहेत.
घरातलं सामान प्रचंड अस्ताव्यस्त आहे. इथं काही लोक येऊन गेले आहेत असाही संशय आहे. आता ही तोडफोड घरातल्याच कोणी केली असेल तर का केली हा प्रश्न पडतो. आणि जर तोडफोड बाहेरच्या कोणी केली असेल तर ती या पाच जणांच्या मृत्यूआधी केली की मृत्यूनंतर? जर मृत्यूआधी केली असेल तर या पाच जणांची हत्या झाली आहे का? आणि जर मृत्यूनंतर झाली असेल तर तोडफोड करणाऱ्यानं पाच जणांच्या मृत्यूची माहिती का लपवून ठेवली असेल? रेड्डी फॅमिलीतल्या पाच जणांच्या मृत्यूचं गूढ वाढवणारी गोष्ट म्हणजे पोलिसांना त्यांच्या घरात सापडलेली चिठ्ठी. कन्नड भाषेत लिहिलेली एक चिठ्ठी पोलिसांना मिळाली, ज्यात आम्ही स्वतःला संपवण्याचं टोकाचं पाऊल उचलू शकतो असं लिहिलेलं असून जमिनीच्या वादात दोन लोकांनी फसवल्याचा आरोपही त्यांची नावं लिहून चिठ्ठीत करण्यात आलाय. पण ही चिठ्ठी नेमकी कुणी लिहिली आहे त्याचं नाव आणि सही मात्र या चिठ्ठीत नाहीये. त्यामुळेच पोलीस सगळ्या बाजूंनी तपास करतायत. जर टोकाचं पाऊलच उचलायचं असेल तर पाचही जणांनी एकत्र असा निर्णय का घेतला? तसं असेल तर पाचही जणांचे मृतदेह विखुरले कसे? आणि जर रेड्डी फॅमिलीनं स्वतःला संपवलं नसेल, त्यांचा मृत्यू नैसर्गिक नसेल तर या सगळ्या मागचा सूत्रधार कोण असेल? असे कित्येक प्रश्न पोलिसांसमोर आहेत. या प्रश्नांची उत्तरं मिळतील तेव्हा बरेच खुलासे होतील, पण तोपर्यंत चित्रदुर्गमधल्या या भागातली भीतीही कायम राहील. कारण इथल्या लोकांना आत्ता समजलंय की चार वर्षाआधी कुत्र्याचा मृत्यू झाला असेल म्हणून ज्या घरातल्या घाणेरड्या वासाकडे दुर्लक्ष केलं होतं तो वास कुत्र्याचा नाही तर माणसांच्या मृतदेहांचा होता. ज्या घराकडे मागची चार वर्ष ओसाड वास्तू म्हणून पाहिलं जात होतं तिथे एक नाही पाच सांगाडे होते. बाहेरच्या लोकांमध्ये न मिसळता घरातच राहणाऱ्या, आपल्याबद्दल कुणालाही खबर लागू न देणाऱ्या आणि कुणी आवाज दिलाच तरी दार न उघडता खिडकीतूनच डोकावणाऱ्या रेड्डी कुटुंबातल्या पाचही जणांचे, ज्यांचा मृत्यू झाला, घरात काय व्हायचं, त्यांना कुठल्या आश्रमात जायचं होतं आणि मृत्यू नैसर्गिक की अनैसर्गिक या सगळ्याचं गूढ कायम ठेवून.